नमस्कार मित्रांनो, आमच्या चॅनेलवर तुमचं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माझी आई या निबंधावर बोलणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. माझी आई माझ्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाची व्यक्ती आहे. ती माझी मार्गदर्शक, प्रेरणा आणि आधार आहे. तिचे नाव तुमच्या आईचे नाव आहे आणि ती एक आदर्श गृहिणी आहे, जी आमच्या कुटुंबाला प्रेमाने सांभाळते. तिच्या चेहऱ्यावर नेहमी हसू असते, जे मला कठीण प्रसंगातही धैर्य देते. माझी आई खूप मेहनती आहे. सकाळी लवकर उठून ती घरातील सर्व कामे करते. स्वयंपाकघरातून येणारा तिच्या हातच्या जेवणाचा सुगंध आमच्या घराला स्वर्ग बनवतो. ती मला आणि माझ्या भावंडांना शाळेसाठी तयार करते आणि आमच्या अभ्यासातही मदत करते. तिच्या शिकवणीमुळे मला नेहमी चांगले गुण मिळतात. ती मला चांगल्या सवयी, शिस्त आणि नैतिक मूल्ये शिकवते. माझी आई खूप दयाळू आहे. ती फक्त आमच्या कुटुंबासाठीच नाही, तर शेजाऱ्यांसाठी आणि गरजूंना मदत करण्यासाठी नेहमी तयार असते. तिच्या या गुणामुळे सर्वजण तिचा आदर करतात. ती मला सांगते की प्रेम आणि दया याने जग जिंकता येते. तिच्या या शिकवणीमुळे मीही इतरांशी प्रेमाने वागण्याचा प्रयत्न करतो. माझी आई माझी सर्वात चांगली मैत्रीण आहे. मी तिच्याशी माझ्या मनातील सर्व गोष्टी शेअर करतो आणि ती नेहमी मला समजून घेते. जेव्हा मी दुखी असतो, ती मला जवळ घेऊन मायेने समजावते. तिच्या प्रेमामुळे मला आयुष्यात कोणतीही अडचण मोठी वाटत नाही. माझी आई माझ्यासाठी एक अनमोल खजिना आहे. तिच्या प्रेमाची आणि त्यागाची तुलना कोणाशीही होऊ शकत नाही. मी नेहमी तिचा आदर करेन आणि तिच्यासारखे चांगले व्यक्ती बनण्याचा प्रयत्न करेन. माझी आई माझ्या आयुष्याचा आधार आहे आणि मी तिच्यावर खूप प्रेम करतो.